अध्यक्ष, शालेय समिती सदस्य व तसेच गुरुजन वर्ग, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व माझ्या बालमित्रांनो, मी जे काही दोन शब्द सांगेन ते आपण शांतते शांततेत ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. आज सव्वीस जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणजे प्रजेची सत्ता सुरू झाल्याचा दिवस. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपली भारत माता ही पारतंत्र्याच्या साखळ्यातून मुक्त झाली आणि आपण स्वतंत्र झालो. या स्वतंत्र भारताच्या सुरुवातीला राज्यघटना संविधान तयार करण्याची गरज होती. राज्यघटना राज्यघटना संविधान तयार करण्याची गरज होती. राज्यघटनेचे तज्ज्ञ, या विषयात पीएच डी केलेले कायदे पंडित, पत्रकार, लेखक, अर्थतज्ञ, समाजसुधारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची तुम्ही मदत घ्या आणि एकोणीसशे एकोणपन्नास सालापर्यंत सगळ्यांना सगळ्यांना सामावून घेणारी एक राज्यघटना संविधान तयार करण्यात आली. राज्यघटना तयार करण्यात आली. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास सालापासून आपला देश आपला देश स्वतंत्र आपला देश प्रगतीच्या आणि समृद्धीच्या मार्गाकडे वळला. अत्यंत बिकट परिस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे बालपण शाळेतच गेले. अस्पृश्य नावाखाली त्यांना वेगळं बसवलं जात असत. या भेदभावाबद्दल त्यांच्या मनात अत्यंत राग होता, प्रचंड चीड होती. परंतु प्रचंड आत्मविश्वास, दुर्बळ इच्छाशक्ती, कठोर परिश्रम यांद्वारे त्यांनी यांद्वारे त्यांनी प्रत्येक अडचणीवर मात दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे एकूण बत्तीस डिग्री होत्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एकूण पाच मुले होती. त्यापैकी यशवंतराव यशवंत आंबेडकर हे एकमेव जिवंत राहिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरां या यापैकी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकूण चार मुले ते लहान असतानाच मरण पावली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे लाडके पुत्र हे राजरत्न होते होते होते. यांचा जन्म एकोणीसशे सव्वीस मध्ये झाला. ते आजारी असताना ते आजारी असताना त्यांचा गोळ्या औषधापायी त्यांचा मृत्यू झाला. त्यांचा अंत्यविधी करण्यासाठी कापड नव्हे तर त्यांच्या पत्नी माता रमाईने आपल्या फाटक्या लुगड्यात ठिगळ लावले दफन केले. म्हणून गुणवान रमा ती शिलाची खाण होती, भीमरायाला शोभेल अशी गोरी पान होती. गुणवान रमा ती शिलाची खाण होती, भीमरायाला शोभेल अशी गोरी पान होती. त्या हरणीच्या कष्टाला जणू सीमाच नव्हती, त्या हरणीच्या कष्टाला जणू सीमाच नव्हती. कारण बॅरिस्टर भीमरायाची ती संसाराची शान होती, संसाराची शान होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी येवला येथे बौद्ध धर्माची घोषणा केली. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूर येथे बौद्ध धर्माची दीक्षा घेतली व अवघ्या काही दिवसात म्हणजे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे महापरिनिर्वाण झाले. कोई चिल्ला कर चला गया, कोई चीख कर चला गया, कोई चिल्ला कर चला गया, कोई चीख कर चला गया. स्कूल के बाहर बैठने वाला एक बच्चा हिंदुस्तान की तकदीर लिख के चला गया, हिंदुस्तान की तकदीर लिख के चला गया. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय भारत.